पुण्यातलं दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटल सध्या चर्चेत आहे ते तनिषा भिसे या गर्भवती महिलेच्या मृत्यू प्रकरणामुळं. या प्रकरणात हॉस्पिटलवर निष्काळजीपणा केल्याचे, पैशांसाठी गर्भवती महिलेला उपचाराशिवाय अडवून ठेवल्याचे आरोप झाले. या सगळ्या आरोपांनंतर हॉस्पिटलनं एक समिती स्थापन केली होती. या समितीचा अहवाल आता समोर आलाय, ज्यात 2020 पासून तनिषा हॉस्पिटलमध्ये वेळोवेळी उपचार घेण्यासाठी आणि सल्ले घेण्यासाठी येत होत्या. 2022 मध्ये त्यांच्यावर एक शस्त्रक्रिया झाली होती. आधीच्या आजारामुळं सुखरूप गर्भारपण आणि प्रसूती होण्याची शक्यता नसल्यामुळं त्यांना मुलं दत्तक घेण्याचा सल्ला दिला होता. पण इंदिरा IVFचे रिपोर्ट्स घेऊन त्या मंगेशकर हॉस्पिटलमध्ये आल्या. आई आणि बाळाच्या सुरक्षिततेसाठी ANC ही टेस्ट किमान 3 वेळा करावी लागते. ती त्यांनी मंगेशकर हॉस्पिटलमध्ये केली नाही, त्यांची माहितीही दिली नाही. 15 मार्चला तनिषा इंदिरा IVFचे रिपोर्ट्स घेऊन डॉक्टर सुश्रुत घैसास यांना भेटल्या. त्यावेळी प्रेग्नन्सीमध्ये रिस्क असल्याची कल्पना डॉक्टरांनी त्यांना दिली होती. दर 7 दिवसांनी चेकअपसाठीही बोलावलं होतं, पण त्या आल्या नाहीत असं या अहवालात नमूद करण्यात आलंय. थोडक्यात सांगायचं तर आधीच्या आजारामुळं आणि IVF ट्रीटमेंटनंतर जुळ्या मुलांचा गर्भ असल्यामुळं तनिषा यांची प्रेग्नन्सी रिस्की होती. यातूनच त्यांच्या जीवाला धोका निर्माण झाला असा दावा दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलकडून करण्यात आलाय. पण या सगळ्यामुळं पुन्हा एकदा IVF आणि त्याबद्दलचे प्रश्न चर्चेत आलेत. IVF संबंधातल्या अशाच 10 प्रश्नांची उत्तरं सांगणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी अदिती आणि तुम्ही पाहताय BolBhidu. तर सगळ्यात पहिला प्रश्न, IVF म्हणजे काय? नैसर्गिक प्रेग्नन्सीमध्ये फिमेल एग आणि मेल स्पर्म हे दोन्ही कंबाईन होण्याची प्रक्रिया स्त्रीच्या शरीरात होत असते. मात्र जेव्हा ही प्रोसेस नैसर्गिकरित्या होण्यासाठी अडचणी येतात अशा वेळी इन विट्रो फर्टिलायझेशन म्हणजेच IVF पद्धतीचा वापर केला जातो. यात फिमेल एग आणि मेल स्पर्म यांना कंबाईन करण्याची प्रक्रिया ही लॅबमध्ये होते. या प्रोसेसनंतर जे एम्ब्रियो तयार होतं ते स्त्रीच्या गर्भाशयात इम्प्लांट केलं जातं. याच प्रोसेसला IVF म्हणतात. या प्रक्रियेनंतर पुढची प्रक्रिया म्हणजे गर्भाची डेव्हलपमेंट आणि डिलिव्हरी. या सगळ्या प्रक्रिया नैसर्गिक पद्धतीनेच होतात तशाच होतात. अर्थात याला काही अपवादसुद्धा असतात. आता या प्रक्रियेत फिमेल एग चांगल्या स्थितीत म्हणजेच गर्भधारणा होऊ शकेल असं वाढणं गरजेचं असतं. स्त्रीचं वय वाढतं तशी एग क्वालिटी कमी होते असंही सांगण्यात येतं. त्यामुळं हेल्दी एग मिळावे यासाठी स्त्रीला IVF प्रोसेसमध्ये साधारणपणे 10 ते 12 दिवस रोज इंजेक्शन घ्यावे लागतात. मग हे एग चांगल्या क्वालिटीचे तयार होतात. त्यानंतर शस्त्रक्रियेशिवाय एग्स बाहेर काढून स्पर्मसोबत कंबाईन केले जातात. त्यानंतर गर्भधारणा झाली की 3 ते 5 दिवसांनंतर तो युटेरसमध्ये इम्प्लांट केला जातो. आता दुसरा प्रश्न, IVF कधी किंवा कोणत्या परिस्थितीत केलं जातं? जेव्हा एखाद्या कपलमध्ये IVF प्रक्रियेशिवाय मूल होऊच शकणार नाही असे इंडिकेशन्स दिसतात तेव्हा IVFचा पर्याय स्वीकारला जातो. हे इंडिकेशन्स काय असतात? तर नैसर्गिक पद्धतीत फिमेल एग आणि मेल स्पर्म हे स्त्रीच्या गर्भाशयाला दोन्ही बाजूने जोडलेल्या फॅलोपियन ट्यूब, ज्याला आपण गर्भनलिका म्हणतो, तिथे कंबाईन होतात.
पण जेव्हा या दोन्ही ट्यूब ब्लॉक असतात त्यावेळी IVF केलं जातं. तसंच काही वेळा पुरुषांच्या सीमन सॅम्पलमध्ये स्पर्म नसतात पण टेस्टीजमध्ये असतात, अशा वेळीही IVF पद्धती स्वीकारली जाते. याशिवायही जर स्त्रीमध्ये एग काउंट कमी असेल, पुरुषांमध्ये स्पर्म काउंट कमी असेल, वय जास्त असेल, प्रेग्नन्सीसाठी इतर बऱ्याच ट्रीटमेंट घेऊनही रिझल्ट येत नसेल तर अशा वेळीही IVFचा पर्याय वापरला जातो. तिसरा प्रश्न म्हणजे या सगळ्याला खर्च किती येतो? तर याबद्दल डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार IVFच्या प्रोसेसमध्ये जे साहित्य आणि इंजेक्शन्स वापरले जातात त्यांच्या किमती आणि मेंटेनन्ससाठीचा खर्च हा जास्त असतो. IVFमध्ये जे इंजेक्शन वापरलं जातं त्या एका इंजेक्शनची किंमत 20 ते 30 हजारांपर्यंत असते. तसंच एग आणि स्पर्म कंबाईन करण्यासाठी लॅबचा वापर होतो. भूल देण्यासाठी लागणाऱ्या सुया प्रत्येक वेळी वेगळ्या वापराव्या लागतात. या प्रोसेसमध्ये एग, स्पर्म, एम्ब्रियो प्रिझर्वेशनसाठी फ्रीजिंगसाठी लागणारी टेक्नॉलॉजी देखील महागडी असते. त्यामुळं चांगल्या क्वालिटीचे इंजेक्शन वापरायचे असतील आणि चांगल्या क्वालिटीचं IVF करायचं असेल तर त्याच्या एका सायकलसाठी कमीत कमी 1,40,000 इतका खर्च येऊ शकतो. यापेक्षा कमी किमतीतही IVF प्रक्रिया केली जाते, मात्र इतके पैसे देऊनही एका सायकलमध्ये IVF successful होईल याची खात्री देता येत नाही. त्यामुळं चौथ्या प्रश्नातून IVFचा सक्सेस रेट किती आहे ते पाहूया. सक्सेस रेट एकाच गोष्टीवर अवलंबून असतो. कपल, त्यांची एग आणि स्पर्म क्वालिटी, IVF प्रोसेसची क्वालिटी, ही प्रोसेस करणारे डॉक्टर, अशा अनेक गोष्टी IVF process successful होण्यासाठी किंवा फेल होण्यासाठी कारणीभूत ठरतात. वय, लाईफस्टाईल, व्यसन, ओबेसिटी, जेनेटिक्स अशा गोष्टींचाही IVFच्या सक्सेस रेटवर परिणाम होतो. या सगळ्या फॅक्टरचा विचार केला असता 35 वर्षांपेक्षा कमी वय असणाऱ्या महिलांमध्ये IVFचा सक्सेस रेट हा 40 ते 50%, 35 ते 37 दरम्यान वय असणाऱ्यांमध्ये 30 ते 35%, 38 ते 40 वय असणाऱ्यांमध्ये 20 ते 25%, तर 40पेक्षा जास्त वय असणाऱ्या महिलांमध्ये 10% सक्सेस रेट असल्याचं सांगितलं जातं. पाचवा प्रश्न, IVFमध्ये जुळी मुलं होण्याची शक्यता जास्त का असते? डॉक्टरांच्या म्हणण्यानुसार नैसर्गिक पद्धतीपेक्षा IVFमध्ये जुळी किंवा तिळी मुलं होण्याची शक्यता जास्त असते, कारण नैसर्गिक पद्धतीत एकच एग आणि स्पर्म कंबाईन होत असतं, पण IVF प्रोसेसमध्ये लॅबमध्ये जेव्हा एम्ब्रियो तयार केले जातात ते एकापेक्षा जास्त असतात. तसंच युटेरसमध्ये इम्प्लांट करताना देखील सक्सेसफुल प्रेग्नन्सीसाठी 2 ते 3 एम्ब्रियो इम्प्लांट केले जातात, पण कधी कधी हे 2 किंवा 3ही एम्ब्रियो डेव्हलप होतात आणि जुळी किंवा तिळी मुलं होतात. सहावा प्रश्न, IVF नंतर C सेक्शनच होतं का? तर याबाबत डॉक्टरांचं म्हणणं असं आहे की IVF सारख्या किचकट प्रक्रियेमधून गेल्यानंतर त्या स्त्रीला किंवा जोडप्याला प्रसूतीच्या दरम्यान कोणतीही अडचण येऊन कॉम्प्लिकेशन्स वाढू नये अशी भीती असते. या भीतीतून बाळाला धोका पोहोचू नये किंवा प्रोसेसमधून जाऊ नये, शेवटी काही घडू नये अशीच त्यांची इच्छा असते. त्यामुळं IVF प्रेग्नन्सीत बऱ्यापैकी कपलच C सेक्शनचा पर्याय निवडतात. IVF केल्यानंतर प्रसूती करण्यात रिस्क असतेच असं नाही, असंही डॉक्टरांकडून सांगण्यात येतं. यानंतरचा सातवा प्रश्न, IVFचे साईड इफेक्ट्स असतात का?
तर IVF ट्रीटमेंटमध्ये स्त्रियांना मोठ्या प्रमाणात गोळ्या, औषधं आणि इंजेक्शन दिली जातात. त्यामुळं महिलांचं वजन वाढल्याच्या तक्रारी असतात. तसंच या सगळ्या प्रोसेसमधून जाताना हॉर्मोनल चेंजेसमुळेही महिलांना चिडचिड, थकवा अशा गोष्टी जाणवतात. मात्र डॉक्टरांच्या मते या प्रोसेसमधून तुम्ही गेला असाल किंवा जात असाल तर तुम्ही व्यायाम करणं, काळजी घेणं गरजेचं आहे. तसंच प्रेग्नन्सी आणि IVF सारख्या प्रक्रियेतून गेल्यानंतर बऱ्याच महिलांना मानसिक आजारांनाही सामोरं जावं लागतं. मात्र सगळ्याच केसेसमध्ये असं होतं असं नाहीये. आठवा प्रश्न, IVF साठी वयाची अट काय आहे? तर बातम्यांमध्ये बऱ्याचदा आपण 60 वर्षांच्या तर कधी 74 वर्षांच्या महिलेला IVF द्वारे मूल झाल्याचं ऐकत असतो. मात्र एकीकडं IVF मध्ये वय हाच महत्त्वाचा फॅक्टर असल्याचं सांगितलं जात असताना इतकं वय असणाऱ्या महिलाही IVFनं प्रेग्नंट झाल्याची उदाहरणं आहेत. त्यामुळं लोक वयाच्या अगदी कोणत्याही टप्प्यावर IVF treatment घेतात. पण आरोग्याच्या दृष्टीनं भारतात IVF साठी वयाची मर्यादा घालण्यात आली आहे. महिलांसाठी IVF ट्रीटमेंटसाठी 21 ते 50 इतकं वय आहे, तर पुरुषांसाठी 21 ते 55 इतकं वय असण्याची अट आहे. नववा प्रश्न, IVF कोणी करू नये? वयाची जी अट घालून दिली आहे त्यात न बसणाऱ्यांनी हा पर्याय स्वीकारू नये. तसेच ज्या महिलांना अनकंट्रोल्ड क्रोनिकल इलनेस आहेत त्यांनी ही प्रक्रिया स्वीकारू नये. या आजारात diabetes, hypertension, severe heart disease यांचा समावेश होतो. तसंच सहसा जेव्हा कॅन्सरसारख्या आजारावर ट्रीटमेंट सुरू असते तेव्हा IVFच्या प्रोसेसमधून जाणं टाळावं असा डॉक्टरांचा सल्ला असतो. पण ट्रीटमेंट पूर्ण झाल्यानंतर मात्र IVF करता येऊ शकतं. आता दहावा प्रश्न म्हणजे IVFला दुसरा पर्याय काय आहे? तर अलीकडे IUI म्हणजेच इंट्रायुटेरियन इन्सेमिनेशन देखील चर्चेत आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार यात मेल स्पर्म स्त्रीच्या ओव्ह्युलेशन पिरियडच्या दरम्यान युटेरसमध्ये सोडले जातात. त्यामुळं नैसर्गिक पद्धतीपेक्षा कन्सीव्ह करण्याचा चान्स 10 ते 15% वाढतो. IVFपेक्षा IUI ही कमी खर्चिक प्रक्रिया असल्याचंही सांगण्यात येतं. मात्र यातला सक्सेस रेट IVFपेक्षा कमी आहे. त्यातही जर स्त्री किंवा पुरुषाच्या प्रकृतीच्या तक्रारींमुळं IVF किंवा इतर प्रक्रिया करणं अवघड असेल तर तेव्हा सरोगसीचा किंवा मूल दत्तक घेण्याचा पर्याय सुचवला जातो. दीनानाथ मंगेशकर हॉस्पिटलमधल्या प्रकरणानंतर IVF पद्धत चर्चेत आली आहे. आधी असणारे आजार लक्षात न घेता IVF करण्याची रिस्क घेतल्यानंच आणि त्यातही महिलेच्या पोटात जुळं गर्भ असल्यानं या महिलेला कॉम्प्लिकेशन्स तयार झाले असा दावा केला जातोय. भिसे कुटुंबियांनी हॉस्पिटलचा अहवाल नाकारला असला तरी शारीरिक क्षमतेची काळजी न घेता IVFचा हट्ट धरल्यानं भिसे यांच्या प्रकृतीला धोका निर्माण झाला का? पण असं असेल तरी वेळेत उपचार मिळाले असते तर त्यांचा जीव वाचला असता का? असेही प्रश्न पुढे येत आहेत. या सगळ्या घडामोडींबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी BolBhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.